आज आपण एका अशा कायद्याबद्दल बोलणार आहोत जो कागदावर पाहिला तर खूप शक्तिशाली वाटतो, पण समाजात ज्या समस्येसाठी तो बनला ती समस्या आजही आहे. आपण बोलतोय हुंडा प्रतिबंध अधिनियम 1961 बद्दल.
नमस्कार. आणि हो, हा कायदा म्हणजे केवळ कलमांची एक यादी नाहीये. तो एक सामाजिक रोगावर मात करण्यासाठी तयार केलेलं एक धोरणात्मक शस्त्र आहे असं म्हणता येईल.
बरोबर. आणि आज आपण नेमकं तेच बघणार आहोत. आपल्याकडे या कायद्याचा मूळ दस्तऐवज आहे, पण आपला उद्देश तो वाचून दाखवणं नाही.
नाही, अजिबात नाही.
त्यामागची रणनीती काय आहे हे समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे 1961 साली या कायद्याने हुंड्याच्या प्रथेवर चारी बाजूनी हल्ला कसा चढवला, आपण याचा एक सखोल आढावा घेऊया.
नक्कीच.
सुरुवात करूया सगळ्यात मूलभूत प्रश्नापासून. या कायद्याच्या नजरेत हुंडा म्हणजे नेमकं काय? कारण याची जी व्याख्या आहे ती इतकी व्यापक आहे की अनेकांना धक्का बसेल.
आणि खरं तर त्याच व्याख्येमध्ये या कायद्याची खरी ताकद दडलेली आहे.
अच्छा.
हो, कायदा म्हणतो की हुंडा म्हणजे कोणतीही मालमत्ता किंवा मौल्यवान वस्तू. पण यातले महत्वाचे शब्द पुढे आहेत.
कोणते?
ही वस्तू प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे आणि विवाहाच्या आधी, वेळी किंवा लग्नानंतर कधीही दिली किंवा घेतली असेल तर तो हुंडाच आहे.
एक मिनिट. अप्रत्यक्षपणे आणि लग्नानंतर कधीही, हे तर खूपच व्यापक झालं.
हो, हे दोन शब्द या कायद्याला खूप धारदार बनवतात.
म्हणजे समजा लग्नानंतर 2 वर्षांनी सासरच्या लोकांनी मुलाला व्यवसायात मदत हवीये असं सांगून मुलीच्या घरून पैसे आणायला लावले.
तर तो सुद्धा हुंडाच ठरेल.
अगदी तसंच.
अरे वा!
किंवा आम्हाला काही नको पण मुलीला लग्नात 10 तोळे सोनं आणि एक गाडी द्या, हे जे बोललं जातं.
हो, हे तर सर्रास होतं.
ही सुद्धा एक अप्रत्यक्ष मागणीच आहे. कायदा या सगळ्या पळवाट्या बंद करण्याचा प्रयत्न करतो. या व्याख्येमुळे ही प्रथा फक्त लग्नाच्या दिवसापुरती मर्यादित राहत नाही.
बरोबर. म्हणजे ती एक सतत चालणारी प्रक्रिया मानली जाते. अगदी बरोबर. कायद्याने एक प्रचंड मोठं जाळं टाकलं आहे जेणेकरून कोणतीही मागणी त्यातून सुटू नये.
पण यात एक अपवाद ठेवलाय, तो म्हणजे मुस्लिम कायद्यानुसार दिला जाणारा मेहेर.
हो, तो ठेवला आहे, कारण मेहेर ही संकल्पना हुंड्याच्या अगदी विरुद्ध आहे. तो स्त्रीचा हक्क मानला जातो, जो वर पक्षाकडून वधूला दिला जातो.
ठीक आहे, म्हणजे कायद्याने आधी हुंड्याची एक मोठी व्याख्या केली. आता पुढचा टप्पा, शिक्षा. मला नेहमी वाटायचं की फक्त हुंडा घेणाऱ्यालाच शिक्षा होते.
नाही, आणि हाच या कायद्याचा सर्वात महत्वाचा आणि तितकाच खरं तर वादग्रस्त भाग आहे.
तो कसा?
कलम 3 असं म्हणतं की हुंडा घेणारा तर गुन्हेगार आहेच, पण हुंडा देणारा.
देणारा पण.
हो, आणि इतकंच नाही तर या देवाणघेवाणीत मदत करणाराही तितकाच मोठा गुन्हेगार आहे.
अरे बापरे! आणि शिक्षा?
शिक्षा खूप कठोर आहे. कमीत कमी 5 वर्षांचा तुरुंगवास.
5 वर्ष.
हो, आणि सोबत दंड 15,000 रुपये किंवा हुंड्याची रक्कम, यापैकी जी रक्कम जास्त असेल तितका दंड.
एक मिनिट, म्हणजे मुलीचे वडील जे अनेकदा सामाजिक दबावाखाल मुलीच्या भविष्यासाठी पैसे देतात, त्यांनाही तुरुंगात जावं लागू शकतं.
हा.
हे थोडं अन्यायकारक नाही वाटत का?
वरवर पाहता ते नक्कीच अन्यायकारक वाटू शकतं, पण त्यामागचा कायदेशीर विचार खूप थंड डोक्याने केलेला आहे.
म्हणजे?
कायदा बनवणाऱ्यांना ही प्रथा मुळापासूनच उखडून टाकायची होती. आता बघा, कोणत्याही व्यवहाराला दोन बाजू लागतात, बरोबर? एक मागणी करणारी आणि एक पुरवठा करणारी.
हो.
कायद्याचा विचार असा आहे की जर आपण पुरवठाच बेकायदेशीर ठरवला तर मागणी आपोआप कमी होईल.
अच्छा.
हुंडा देण्याला गुन्हा ठरवून कायदा मुलीच्या घरच्यांच्या हातात एक कायदेशीर ढाल देतो. ते सरळ म्हणू शकतात, आम्ही हुंडा देऊ शकत नाही, कारण तसं करणं कायद्याने गुन्हा आहे आणि आम्हाला तुरुंगात जायचं नाही.
वाह! म्हणजे पीडितेच्या कुटुंबालाच एक प्रकारचं कायदेशीर संरक्षण देण्याचा हा प्रयत्न आहे. हा एक वेगळाच दृष्टिकोन आहे.
आहे की नाही?
पण कायदा इथेच थांबत नाही. म्हणजे प्रत्यक्ष देवाणघेवाण झाली नाही, पण फक्त कोणी मागणी केली तर?
तरीही तो गुन्हाच आहे. कलम 4 हेच सांगतं.
अच्छा.
हुंड्याची प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मागणी करणं हा सुद्धा एक स्वतंत्र गुन्हा आहे. यासाठी 6 महिन्यांपासून 2 वर्षांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो.
म्हणजे लग्नाची बोलणी सुरू असताना जरी कोणी सहज बोलून गेलं की आम्हाला गाडी पाहिजे किंवा मुलाला परदेशात पाठवायचा खर्च तुम्ही करा,
तरीही त्यांच्यावर खटला दाखल होऊ शकतो. गुन्हा घडण्याची वाट पाहण्याऐवजी गुन्हा घडण्याच्या शक्यतेवरच कायदा प्रहार करतो.
आणि यातली एक गोष्ट मला खूपच अनपेक्षित वाटली, कलम 4 क, जे जाहिरातींवर बंदी घालतं.
हो.
म्हणजे काय, लोक वर्तमानपत्रात हुंड्यासाठी जाहिराती देत होते का त्या काळी?
हो, देत होते. ही गोष्ट त्या काळातली सामाजिक परिस्थिती दाखवते.
खरं की काय?
हो, सुशिक्षित सुंदर मुलीसाठी स्थळ पाहिजे, मुलाला व्यवसायात भागीदारी मिळेल किंवा घरात वाटा मिळेल, अशा आशयाच्या जाहिराती सर्रास दिल्या जायच्या.
अविश्वसनीय आहे हे. कायदा निर्मात्यांनी याकडे लग्नाचं व्यापारीकरण म्हणून पाहिलं. त्यांनी म्हटलं की लग्न हा काय मालमत्तेचा सौदा नाहीये. त्यामुळे अशा जाहिराती देण्यावर, छापण्यावर, सगळ्यावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली.
म्हणजे कायद्याने आधी व्याख्या व्यापक केली, मग घेणाऱ्याला, देणाऱ्याला, मदत करणाऱ्याला, मागणी करणाऱ्याला आणि आता जाहिरात देणाऱ्याला सुद्धा, सगळ्यांना गुन्हेगार ठरवलं.
बरोबर. पण एक प्रश्न आहे. समजा या सगळ्या तरतुदी असूनही हुंडा दिला घेतला गेलाच, तर त्या मालमत्तेचं काय होतं? ती सासरच्यांची होते का?
नाही, अजिबात नाही. आणि इथेच या कायद्याचं खरं सौंदर्य आणि त्याचा स्त्री केंद्रित दृष्टिकोन दिसतो.
तो कसा?
कलम 6नुसार कायदा एक अत्यंत हुशारीची खेळी करतो. तो म्हणतो, ठीक आहे, तुम्ही कायदा मोडला आणि हुंडा घेतला, पण ती मालमत्ता तुमची नाहीये.
मग कोणाची आहे?
तुम्ही फक्त त्या मालमत्तेचे विश्वस्त आहात. इंग्रजीत ज्याला ट्रस्टी म्हणतात.
विश्वस्त याचा नेमका अर्थ काय होतो?
याचा अर्थ असा की ती मालमत्ता सांभाळण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे.
पण तिचा कायदेशीर हक्क केवळ आणि केवळ त्या स्त्रीचा आहे.
अच्छा.
आणि तुम्हाला ती मालमत्ता लग्नानंतर 3 महिन्यांच्या आत तिच्या नावावर हस्तांतरित करावीच लागेल.
3 महिन्यांच्या आत?
हो, आणि जर ती त्यावेळी अज्ञान असेल तर ती 18 वर्षांची झाल्यावर 3 महिन्यांच्या आत द्यावी लागेल.
आणि नाही दिली तर?
तर तो एक वेगळा गुन्हा ठरतो. त्यासाठी 6 महिन्यांपासून 2 वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि दंड आहे.
म्हणजे एका गुन्ह्यासाठी तर शिक्षा आहेच, पण ती मालमत्ता परत न करण्यासाठी दुसरी शिक्षा.
अगदी बरोबर. कायदा गुन्हेगाराच्या कृतीचाच वापर पीडितेच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी करतो. ही एक, काय म्हणू, अप्रतिम कायदेशीर जुडो मूव्ह आहे.
वाह.
म्हणजे मालमत्ता कुठेही गेली तरी कायद्याच्या नजरेत ती स्त्रीच्याच मालकीची राहते.
एक्झॅक्टली.
हे खरंच खूप प्रभावी आहे. कायदा फक्त शिक्षा देत नाही, तर स्त्रीसाठी एक सेफ्टी नेटसुद्धा तयार करतो.
हो. यांच्यात घडतात. मग हे सिद्ध कसं करणार? साक्षी पुरावे कुठून आणणार?
अगदी बरोबर. आणि कायदा बनवणाऱ्यांना ही अडचण व्यवस्थित माहीत होती. म्हणूनच त्यांनी या कायद्यात एक अशी तरतूद टाकली जी भारतीय न्यायव्यवस्थेच्या मूळ तत्वाला छेद देते.
कोणत्या तत्वाला? आरोपी निर्दोष आहे जोपर्यंत त्याला दोषी सिद्ध केलं जात नाही, याला?
नेमका त्यालाच. कलम 8 क नुसार हुंड्याच्या खटल्यामध्ये शाबितीचा भार, म्हणजे बर्डन ऑफ प्रूफ, हा आरोपीवर असतो.
एक मिनिट, काय? आरोपीवर?
हो.
याचा साधा अर्थ असा की मी हुंडा घेतला नाही हे आरोपीलाच कोर्टात सिद्ध करावं लागतं, फिर्यादी पक्षाला नाही.
अगदी. कायदा असं गृहीत धरतो की गुन्हा घडला आहे, आता तुम्ही स्वतःला निर्दोष सिद्ध करा.
हे तर पूर्णपणे उलट आहे.
हो, पूर्णपणे उलटा आहे आणि म्हणूनच हे खूप शक्तिशाली आहे. याला प्रिझम्पशन ऑफ गिल्ट असं म्हणतात, म्हणजे अपराधाची पूर्वकल्पना.
अच्छा.
हे इतर गुन्हेगारी कायद्यांमध्ये सहसा आढळत नाही. पण हुंड्यासारख्या गुन्ह्यात, जिथे पीडित स्त्री सामाजिक आणि मानसिक दबावाखाली असते, जिथे पुरावे मिळवणं जवळजवळ अशक्य असतं, तिथे जर गुन्हा सिद्ध करण्याची जबाबदारी तिच्यावरच टाकली तर तिला कधीच न्याय मिळणार नाही.
हो, बरोबर.
म्हणून कायद्याने पीडितेला हे एक प्रचंड मोठं कायदेशीर शस्त्र दिलं आहे.
म्हणजे ह्या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी एक वेगळी यंत्रणासुद्धा आहे का? मी हुंडा प्रतिबंध अधिकारी यांच्याबद्दल वाचलं होतं.
हो, आहे. कलम 8 ख नुसार राज्य सरकारांना Dowry Prohibition ऑफिसर्स नेमण्याचे अधिकार दिले आहेत.
त्यांचं काम काय असतं?
यामागचा उद्देश हा होता की केवळ पोलिसांवर अवलंबून न राहता एक विशेष यंत्रणा असावी. हे अधिकारी हुंड्याच्या प्रथेवर नजर ठेवतात, तक्रारींची चौकशी करतात, पुरावे गोळा करतात आणि महत्त्वाचं म्हणजे समाजात या कायद्याबद्दल जागरूकता निर्माण करतात.
म्हणजे पोलीस आणि समाज यांच्यातला एक दुवा.
हो, एक महत्त्वाचा दुवा म्हणून ते काम करू शकतात.
तर एक स्पष्ट चित्र समोर येतंय. या कायद्याची रणनीती बहुआयामी आहे.
आहे.
आधी हुंडा या शब्दाचे एक मोठं जाळं तयार केलं.
मग त्या जाळ्यात अडकणारा प्रत्येकाला, घेणारा, देणारा, मागणारा, सगळ्यांना शिक्षेच्या कक्षेत आणलं.
त्यानंतर जरी गुन्हा घडलाच तरी त्यातून मिळालेली मालमत्ता ही स्त्रीचीच असेल यासाठी एक सुरक्षा कवच तयार केलं.
आणि सगळ्यात शेवटी पीडितेला न्याय मिळवणं सोपं जावं म्हणून संपूर्ण न्यायव्यवस्थेचा मूळ नियमच तिच्या बाजूने झुकवला.
आणि शाबितीचा भार आरोपीवर टाकला.
बरोबर. <laughs>
खरंच हा कायदा त्याच्या काळाच्या खूप पुढे होता. त्याची रचना किती विचारपूर्वक केली आहे हे दिसून येतं. हा फक्त शिक्षा देणारा कायदा नाहीये.
नाही, तो प्रतिबंधक करणारा, संरक्षण देणारा आणि पीडितेचं सक्षमीकरण करणारा कायदा आहे. तो फक्त गुन्हेगाराला तुरुंगात पाठवून थांबत नाही.
तर स्त्रीचे आर्थिक हक्क अबाधित राहतील याचीही काळजी घेतो.
अगदी बरोबर. कायद्याचा उद्देश केवळ शिक्षा देणं नाही, तर सामाजिक संतुलन पुन्हा स्थापित करणं आहे.
या सगळ्या चर्चेनंतर एक शेवटचा विचार मनात येतो. 1961 साली बनवलेला हा कायदा कागदावर इतका परिपूर्ण आणि शक्तिशाली वाटतो. त्यात वेळोवेळी सुधारणाही झाल्या. मग असा प्रश्न पडतो की इतकं प्रभावी कायदेशीर शस्त्र आपल्या हातात असूनही आजही हुंड्याची प्रथा आपल्या समाजात कधी भेटवस्तूच्या नावाखाली तर कधी मुलीच्या सुखी संसारासाठी केलेल्या मदतीच्या नावाखाली
हो, वेगवेगळ्या रूपात.
वेगवेगळ्या रूपात का जिवंत आहे? कायद्याची अंमलबजावणी आणि समाजाची मानसिकता या दोन्हीमध्ये नेमकं अंतर कुठे पडतंय हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.